फक्त पाच रुपयांच्या कुरकुरेसाठी पत्नीने पतीकडे घटस्फोटाची मागणी केली आहे. यावेळी संतापलेल्या पत्नीने सासरचे घर सोडून पोलीस स्टेशन गाठले आहे आणि पतीविरोधात तक्रार देखील दाखल केली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार संबंधित पत्नीला मसालेदार पदार्थ खाण्याची आवड होती. त्यामुळे रोज काहीतरी चटपटीत तिखट पदार्थ तिला खायला खूप आवडायचे. रोज ती तिच्या पतीला पाच रुपयांचे कुरकुरे आणायला सांगायची. पण तिचे हे रोजचे मसालेदार पदार्थ खाण्याच्या सवयीवरून दोघांमध्ये वाद व्हायचे. तरी रोज तो तिला कुरकुरे खायला घेऊन यायचा. मात्र एक दिवस कामावरून येताना तो कुरकुरेचं पॅकेट घेऊन नाही आला, ज्यावरून दोघांचं जोरदार भांडण झालं. हे प्रकरण नंतर हाणामारीपर्यंतही जाऊन पोहोचले. शेवटी संतापलेल्या पत्नीने पतीचे घर सोडून माहेरी गेली. त्यानंतर पोलिसांकडे तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी हे प्रकरण कौटुंबिक समुपदेशन केंद्राकडे पाठवले. शनिवारी दोन्ही पक्षांना कुटुंब समुपदेशन केंद्रात बोलवण्यात आले. या जोडप्याचे दोन हजार तेवीस मध्ये लग्न झालं होतं. सुरुवातीचे काही महिने दोघांचं सुरळीत चाललेलं होतं. मात्र त्यानंतर दोघांचे अनेक कारणावरून खटके उडू लागले. यात पत्नीची लग्नापूर्वीपासूनची कुरकुरे खाण्याची सवय लग्नानंतरही तशीच राहिल्याने पतीला चिंता वाटू लागली. रोज अशा प्रकारचे ती बाहेरचं काहीतरी खायला आणून द्यायला सांगायची, असे पतीने सांगितले.